एक आम्ही घरगुती ट्राय केलेला आहे. आता हा पुदिना आहे, पुदिना आणि ओवा मिक्स करून पेस्ट केलेली आहे, बघूया.
काय हे जास्त आहे बघा, पाणी सुटलंय.
बघा मित्रांनो, आता थर वगैरे सगळे सेट केलेले आहेत. हा बघा, हा काय करते बघा, ह्याला उगल्या काय चाललं, अंडा टाकला त्याच्यामध्ये.
ते कांड व्हायला पाहिजे.
बाबा काढ काढ काढ, एक अंडा फुकट घालवलेला अशा प्रकारे कौस्तुभने.
आम्ही ट्राय मारत होतो.
हे कुठं आपला चिकन कसं झालं? चिकन
मस्त आले, एक नंबर.
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
So hello everyone, welcome back to a new vlog. तर मित्रांनो, आज आमचा बेत झालेला आहे पोपटीचा. बाय the way, हा पोपटीचा बेत ऑन the spot संध्याकाळी झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सगळी तयारी वगैरे केलेली आहे. मगाशी चिकन वगैरे केलेलं आहे, ते सगळं त्याची तयारी आहे आणि कशी मेकिंग आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर ही सगळी तयारी, अजून लाकडं वगैरे आणायची आहेत, ते हेवी काय केला असेल संध्याकाळी आमचा प्लॅन झाला, पण बघूया आता काय काय केलं आहे. लाकडं आहेत तिकडं आणि बाकी जे आहेत आमच्या फार्ममधले नारळाचे जे आहे ते बघा, हे साळा आहे तिकडं. तर चेतनला आणि या जयेशला ह्याला गंडवलेला आहे. अडीच किलो चिकन आणला आहे ना, ह्यांना दिला दोन किलो फक्त, तर एक्स्ट्रा चिकन परत एक किलो आणायला लागलेलं आहे फक्त यांच्यामुळे.
गंडावलं नाही.
आमच्या काकीचं शाकाहारी भांड आहे, झाला नॉनव्हेज. आम्हाला काय नाही, आता हे कौस्तुभ आणि जयेश तुम्ही बघून घ्या काय ते.
बघा.
आम्ही सगळा रेडीमेड आणलेला आहे. हे तंदुरी मसाला आणलेला आहे, चिकन मसाला आणि आलं लसणाची पेस्ट पण. पण एक आम्ही घरगुती ट्राय केलेला आहे. आता हा पुदिना आहे, पुदिना आणि ओवा मिक्स करून पेस्ट केलेली आहे, बघूया चांगली लागते. बाय the way try करून बघा तुम्ही. चला,
मीठ
मीठ आहे
हाडे बिडे.
ये ना बघा.
कसं कसं?
घेतो.
तर अशा प्रकारे मॅरिनेशन झालेलं आहे आणि हाच मसाला राहील, त्यात थोडासा आपला लाल मसाला टाकायचा आणि कांद्यामध्ये आणि बटाट्यामध्ये भरायचा. शाकाहारी मित्र कोण असेल तर तुम्ही कांदा बटाट्याची करा, आम्ही तर शाकाहारी नाही आहोत.
त्याची पण तयारी चालली.
त्याची तयारी चालली आहे बघा, बघू शकता तुम्ही जयेश. तर आता इकडे बघू शकता तुम्ही, इथं कांदे बटाटे आहेत जे कोण खाणार नाहीत, भरपूर कमी जण खातील, म्हणजे नाहीच खाणार, मोस्टली सगळे चिकनच खातील. आणि या शेंगा आहेत आमच्या इथल्या, म्हणजे केतनच्या शेतातल्या आहेत.
शेंगा पण पण खाणार.
वासाच वासावरनच समजते, खूप छान वास येतो याचा आणि टेस्टी तर असणारच.
शेंगा पण नाही खाणार.
हा शेंगा खातील, शेंगा खातात, शेंगा खातात, पण कंपॅरिझन केला तर शेंगा पण कमीच खातात.
नाही नाही,
शेंगा घे बघा.
शेंगा हे जास्त आहे बघा, पाणी सुटलाय पाय.
तू दादा, तू कशाला बॅटरी लावलाय?
आता भामरूटच्या शोधात बघा कुठं आलोय. सगळं आता भामरूट काढतोय तिथनं.
लाईट टाकू
जयेश पिशवी झोला घेऊन
झोळा घेऊन नाही घ्यायची.
आणते बघ कसा पाणी बघ कसा आणते.
खुलता खुलता.
पडला नाही पाहिजे.
याच्यावर ठेव, याच्यावर ठेव.
बस
हो जास्त संपूर्ण आला.
ते टॉम त्यासाठी आणलेला. वा.
अंडी घे. चालेल चालू आहे. बघा मित्रांनो, आता थर वगैरे सगळे सेट केलेले आहेत. कांदा, बटाटे, चिकन आणि शेंगा, त्याच्यावरती मीठ सगळं सेट केलं. त्याला बंद करायचे आहे भामरूटच्या सहाय्याने. कोण आहे?
तर झालेला एक मटका तयार आणि आता हा दुसरा मटका पूर्ण चिकनचाच असणार आहे.
चिकन आहे आता दुसरा.
हा जो छोटा आहे हा फुल.
आणि खायला या.
आणि खायला या व्हिडिओ थ्रू. सपाट आहे ना? हा बघ इथं सपाट आहे. मटका लावलेला आहे, त्याच्यावरती लाकडं आणि पेंडा आणि थोडेसे नारळाचे काय होता ते लावलेलं आहे. तर ह्याला आता पस्तीस तीस ते पस्तीस मिनिटं लावून द्यायचं. हा बघा हा काय करते बघा, ह्याला उगल्या काय चाललं, अंडा टाकला त्याच्यामध्ये.
कांड व्हायला पाहिजे.
अय, अरे इथं बाबा मी बटाटा टाकलाय.
तुम्ही दोघं पण बाबलट आहोत. तो अंडा फुटल आता.
ए ए सर्किट आहे.
सगळ्या गोष्टीमध्ये काय ना काहीतरी करत आहे. इमॅजिकला मोबाईल पाडला, त्याचा ब्लॉग काय येणार आहे, त्याचा ब्लॉग नंतर येईल, याच्या आधी हा ब्लॉग येईल, तर ते पण तुम्हाला समजेल. सगळ्या गोष्टीत काय ना काय कांड करत आहे.
पेटला पेटला काय हात नको लावू आता, बरोबर पेटला.
झाला आता धरली आग, आग नीट धरली आता. आता फाटी पण पेटलेली आहेत, आता बरोबर पेटल.
पडले.
तर मग
अरे सर
तर तुम्ही बघू शकता मस्त चारी बाजूनी पेट धरलेला आहे इकडे. आता सगळीकडनं व्यवस्थित शेक भेटेल जास्त. तर ह्यांनी टाकलेले त्यात अंडा, आणि ह्याला अंडा कुठे आहे तो भेटत नाही. शोध आता, शोध.
बघू.
अंडा फुटून तिथं हे झाला असेल, शोध यात, शोध,
वास मारतोय अंड्याचा.
फोडशील त्याला.
तो बघ तो बघ हा बघ.
कुठं आहे अंडा? नाही तो.
बाप्पा यायला माझी नजर कधी चुकणार नाही.
बाबा काढ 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 काढ, हो हो काढ, थांब, काढ काढ काढ.
ए, थाप थाप. अरे फुटला तो.
हा हा बघ, चुरा चुरा करून टाकलाय सगळ्या अंड्याचा.
आई घातली. <laughs> गेला चुरा झाला. एक.
पोपटीमध्ये अंडा टाकू नका असा.
ए माझा बटाटा शिजला.
एक अंडा फुकट घालवलेला अशा प्रकारे कौस्तुभने.
आम्ही ट्राय मारत होतो, आम्ही ट्राय मारत होतो, अंडा असं टाकत नका जाऊ.
माझा बटाटा शिजला.
तर आता झालेले तीस मिनिटं आणि चेक करतो शिजले काय. एक एक काढ
बघ
शेंग नाही बघ भरतीचा शेंग. हा झाले झाले नाही थोडी बाकी अजून.
झाले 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 दिले.
चला चला चला.
ही कशी आता?
ये ती दुसरी.
मस्त अशी मगाशी चेक केली होती आणि आता तुम्ही बघू शकता झालेली आहे.
मॅचीला काचच फोडली. मॅचीला काचच फोडली.
काय?
यांनी
काय काय
अरे इथली
भावा, हे कुठं आहे आपला हायटा मित्र कोणी आणला तो बनवेल.
तू आहेस ना आता?
हो, शिजलाय शिजलाय.
तू आहे, तुझ्यावर दिला चांगला.
शिजला अरे भाई, काढ हे आतमध्ये बघ.
आता चप्पल घे ना.
चप्पल म्हणजे अशी आहे. थांब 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 थांब.
टॉर्च मार त्याच्यावर, टॉर्च मार.
हे ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे. कोणता की ह्याच्यात आहे.
आहेत रे ह्याच्यात, मला माहिती आहे.
परत टाक.
चिकन कसं झालं? चिकन
मस्त आले.
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
आई वेद कसं झालं सांग, कसं झालंय? मस्त. हो का, ह्यांनी आता काहीच काम केलं नव्हता म्हणून याला हा काम लावलेला आहे. असं नाही, सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. सो आता झालेली आहे पोपटीची पार्टी. झटपट झालेला प्लॅन आणि सक्सेसफुल झालेला आहे. आणि पोपटी <laughs> पहिल्यांदाच लावली होती मी, तर खरंच खूप छान झाली होती. आणि I hope so तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye.